नमस्कार, हा व्हिडिओ स्पेशल आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांसाठी, कारण की आता लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्यांचा हप्ता आता अखेर जमा करण्याचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे मित्रांनो. आणि या शासन निर्णयाअंतर्गत संपूर्ण डिटेल माहिती देण्यात आलेली आहे की महिलांच्या खात्यामध्ये किती रुपये जमा करण्यात येणार आहेत, कोणत्या तारखेला जमा करण्यात येणार आहेत व किती महिला यासाठी पात्र असणार आहेत. आणि एक सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे की सर्वप्रथम कोणत्या खात्यामध्ये, बँक अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहेत आणि कोणत्या महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत, अपात्र महिलेची यादी तुम्ही कुठे पाहू शकता, हे सर्व अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा शासनाच्या महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती पाहायला मिळतात. चला तर पाहूया मित्रांनो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आतापर्यंत खूप सारे हप्ते यशस्वीरित्या या अंतर्गत वितरित करण्यात आलेले आहेत. दर महिन्याला आपल्याला जर पाहता आलं तर याची जी रक्कम आहे ते खात्यामध्ये जमा केली जात असते. सध्या तरी याची रक्कम पंधराशे रुपये आहे मित्रांनो. परंतु काल परवा श्री एकनाथ शिंदे यांचा एक इंटरव्ह्यू घेण्यात आला. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आम्ही जो आम्ही एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेतलेला होता तो पूर्ण करणार आहोत. म्हणजेच की आता महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयासारखी रक्कमसुद्धा जमा होणार आहे. पण जो येणारा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा तो पंधराशेच रुपये येणार आहे आणि पुढील जो सप्टेंबरचा हप्ता असेल तो सुद्धा आपल्याला पंधराशे येणार आहे. पुढील जो ऑक्टोबरपासून हप्ते चालू होणार आहेत ते हप्ते आपल्याला एकवीसशे रुपयापासून चालू होणार आहेत, अशी माहिती जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत यांनी दिलेली आहे. परंतु या संदर्भात ऑफिशियली जी आर आलेला नाही आहे, म्हणून आप सध्यापर्यंत तरी आपल्याला पंधराशे रुपयेच रक्कम या योजनेअंतर्गत मिळणार आहेत मित्रांनो. आणि जर पाहता झालं तर जी रक्कम आहे पंधराशेची ऑगस्ट महिन्याची, तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर कधी होणार, तर याचा एक महत्त्वाचा सांगण्यात झालं तर आज पाहिलं तर सात तारीख, आठ, नऊ तर दहा तारखेला महिलांच्या खात्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो हप्ता आहे तो जाहीर होताना दिसणार आहे. लक्षात ठेवा, दहा सप्टेंबर रोजी महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता जाहीर होऊ शकते मित्रांनो, कारण की अशी अपडेट समोर येत आहेत. महिला मंत्री म्हणजेच की अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता जो ऑगस्ट महिन्याचा हा हप्ता आहे ना तो सुद्धा लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा जो निर्णय आहे तो राज्य सरकारने घेतलेला आहे आणि या अंतर्गत प्रोसेस सुरू झालेली आहे. दहा तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये रक्कम ही पंधराशे मार्फत जाहीर करण्यात येणार आहे. पंधराशे रुपयाची रक्कम कोणत्या खात्यामध्ये सर्वात प्रथम येणार आहे? जर तुमचं पोस्टाचं खातं असेल किंवा स्टेट बँकेचं खातं असेल तर तुमच्या आधार कार्डला योग्यरित्या लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के ज्या दिवशी बटन दाबणार आहेत पैशांचं त्याच दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
लक्षात ठेवा, तुमचं जर कुठलं लोकल बँक असेल तर तुम्ही पोस्टाचा खातं काढू शकता, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर त्याची रक्कम आहे ना ती खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आणि जे सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की पात्र महिलांचं काय निकष आहे, तर लक्षात ठेवा, एका घरामध्ये दोन महिला जर याचा लाभ घेत असेल, जर तुम्हाला सांगतो सास किंवा सून याचा जर लाभ घेत असेल मित्रांनो, यातला दोन पैकी एकाचा हप्ता रद्द होणार आहे आणि एक महिला यातली अपात्र होणार आहे. परंतु जर या केसमध्ये आपण पाहिलं की आई किंवा मुलगी याचा जर लाभ घेत असेल तर जास्तीत जास्त केसमध्ये असं दिसून येत आहे की यांचा दोघांचाही हप्ता चालू राहणार आहे मित्रांनो. परंतु काही केसेस असे आहेत की ज्यामध्ये या दोघांचाही हप्ता म्हणजे दोघांपैकी एकाचा हप्ता रद्द झाला, परंतु जास्त तर या दोघांचा हप्ता रद्द होणार नाही, आई व मुलीचा हप्ता चालूच राहणार आहे आणि सास व सूनपैकी कोणा एकाचा हप्ता चालू राहणार आहे. अशा प्रकारचे अपात्रतेचे निकष पुन्हा.